नमस्कार, आज आपण बनवणार आहोत गणपती बाप्पाच्या आवडीचे आणि पारंपरिक असे उकडीचे मोदक. तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत हे बनलेले आहेत. उकडीचे मोदक बनवणं, त्याला कळ्या पाडणं खूप सोपं आहे. फक्त आपण योग्य तो तांदूळ निवडायला हवा. मी हे मोदक बनवण्यासाठी आंबेमोहर हा तांदूळ घेतलेला आहे आणि हे मऊ लुसलुशीत मोदक तुम्ही दिवसभर असेच ठेवले तरी देखील ते दिवसभर मऊ आणि लुसलुशीत असेच राहतात. ते कडक बनत नाहीत किंवा उकडताना फुटतही नाहीत. व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण तांदळाची पिठी बनवण्यापासून ते उकड घेईपर्यंत आणि मोदक उकडेपर्यंतची सगळी प्रोसेस. सारण बनवताना काय चुका करायच्या नाहीत ते देखील आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सारण बनवण्यासाठी 1 कप गूळ मी खिसून घेतलेला आहे या कपच्या मापाने. 1 चमचा खसखस घेतलेली आहे भाजून, 1 चमचा वेलची पूड आणि 3 ते 4 चमचे इतके तूप घेतलेले आहे. आता ज्या कपने मी गूळ घेतला त्याच कपने 2 कप इतका फ्रेश नारळ खिसून घेतलेला आहे. खिसायच्या अगोदरच नारळाचा पाठचा काळा भाग काढून टाकलेला. आता आपण सारण बनवणार. कढईमध्ये 2 चमचे तूप घेणार आहोत. त्यामध्ये खिसलेला नारळ घालायचा आहे. आता हा नारळ व्यवस्थित 3 ते 4 मिनिटं आपण परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची, कारण मग ओला नारळ पटकन कढईला चिटकून करपू शकतो. 4 मिनिटे आपण याला व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये गूळ घालून घेऊ. गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून वितळून घ्यायचा. वितळलेल्या गुळामध्ये आपला नारळ छान शिजला गेला पाहिजे. सारण हे एकदम परफेक्ट बनवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सारणामध्ये चिपचिपेपणा आणि पाणी ओलसरपणा जर राहिलं तर मग आपले मोदक उकडत असताना ते फुटतात. त्यामुळे सारण हे आपल्याला कोरडं आणि एकदम परफेक्ट बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता नारळ हा व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आता सारण परफेक्ट झालेलं आहे हे कसे ओळखाल, तर कढईमध्ये असे एका बाजूला सारण घ्यायचं आणि चेक करायचं की यामध्ये कसला चिकटपणा नाही आहे, ओलसरपणा नाही आहे. आपलं सारण एकदम परफेक्ट बनलेलं आहे. आता यामध्ये खसखस आणि वेलची पूड घालून घेऊ.
1 चमचा खसखस आणि 1 चमचा वेलची पूड मिक्स करायचं आहे. आता राहिलेले 2 चमचे तूप आपण या स्टेजला यामध्ये घालायचं आहे. सारण आपलं तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून याला थंड करून घेऊ. आता इथे मी घेतलेली आहे तांदळाची पिठी, आपल्याला उकड काढायची आहे, पण त्याआधी बघूत ही पिठी तयार करण्यासाठी कोणता तांदूळ लागला आणि किती पिठी आपण घेतलेली आहे. 2 कप इतकी पिठी घेतलेली आहे. त्यासाठी मी अगोदरच्या दिवशी 1 किलो इतका आंबेमोहर तांदूळ घेतला. व्यवस्थित निवडून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तो छान कोरडा झाल्यावरती अशा कॉटनच्या कपड्यावरती आपल्याला याला सुकण्यासाठी पसरून द्यायचा आहे. तांदूळ हा आपल्याला पंख्याच्या खालीच पंख्याच्या हवेला वाळवून घ्यायचा आहे. तो उन्हामध्ये वाळवायचा नाही, नाहीतर आपले मोदक हे खूप कडक बनतात, कोरडे होतात, ते बिलकुलच मऊ होत नाहीत. आणि वाळल्यावरती गिरणीवरून याला दळून आणायचं आहे. आता आपण याची उकड बनवूया. तर ज्या कपने 2 कप इतकं पीठ घेतलं त्याच कपने आपल्याला पाणी लागणार आहे 2 कप, म्हणजे जेवढी आपण पिठी घेणार आहोत त्याच प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि 1 चमचा तूप घालायचं आहे. तुपाचं प्रमाण वाढवायचं नाही, कारण तूप जास्त झालं उकडमध्ये तर मग आपले मोदक हे खूप मऊ पडतील, पातळ होतील आणि उकडताना फुटतील. त्यामुळं फक्त चमचाभर तूप पुरेसं आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, यामध्ये पिठी घालू. सगळं पीठ व्यवस्थित पाण्यात मिक्स करायचं आहे. आपण पिठी पाण्यामध्ये घातली की लगेच गॅस बंद करायचा. पीठ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याला आपण 15 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत. 15 मिनिटांनी चेक केलं तरी ही खूप गरम आहे अजूनही. आता एका मोठ्या ताटामध्ये याला काढून घेऊ.
आता ताटामध्ये काढला आहे तर आपण हाताने याला मळणार नाही. तुम्ही अशा मॅशरच्या मदतीनं किंवा ग्लास किंवा एखाद्या वाटीच्या मदतीने या पिठाला एकजीव करून घेऊ शकता. आता थोडंसं थंड झाल्यावरती मी तुपाचा हात घेऊन याला हाताने मळून घेणार आहे. तुम्ही याला जेवढं छान मळाल, मऊसूत मळाल तेवढेच मोदक आपले सुंदर होतील आणि त्याच्या कळ्या पाडायला मदत होईल. आपण याला छान मळून घेतलेलं आहे. आता आपण चेक करूया. आता परफेक्ट असं पीठ तयार आहे कसं बघायचं, असा गोळा घ्यायचा आणि बघायचं याला कुठेही तडे जात नाहीयेत, अगदी पेढ्यासारखा हा गोळा तयार आहे. म्हणजे आपलं पीठ एकदम व्यवस्थित बनलेलं आहे. आता मोदक बनवायला घेऊ. छोटा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि मोदक मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. लाटून कसे बनवायचे ही पद्धत खूप सोपी आहे. तुम्ही जर नवशिके असाल आणि पहिल्यांदाच मोदक बनवायला असाल तर या पद्धतीने बनवा, म्हणजे तुम्हाला खूप सोपं जाईल. मोदकाची पारी लाटताना काळजी घ्यायची की आतल्या साईडला थोडंसं जाडसर ठेवायचं आणि त्याचे जे काठ आहेत ते पातळ करत जायचं. आता या पद्धतीनं 3 बोटाने आपण याच्या कळ्या पाडून घेणार आहोत. जसं आपण चिमटी घेतो त्याच पद्धतीनं या कळ्या खालीपर्यंत आणि दाटसर पाडायच्या आहेत. तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर खूप कळ्या पाडायला जाऊ नका. अगदी 10 ते 15 पाडल्या तरी देखील मोदक सुंदर दिसतात. आता कळ्या पाडताना जर मोदकाचं पीठ पारी आपल्याला हाताला चिटकून तुटत असेल तर थोडंसं कोरडं पीठ लावू शकतो. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये मला तुमचा अनुभव शेअर करायला विसरू नका. आता यामध्ये सारण घालून घेऊ. सारण हे खूप भरपूर असं घालायचं नाही, मी 1 ते 1.5 चमचा इतकं सारण घातलेलं आहे. आता अलगद असं या कळ्या जुळवत घ्यायचं आहे या पद्धतीने. तुम्ही बघू शकता आपला मोदक तयार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि सुंदर असा मोदक तयार होतो.
तुम्ही जर उकड परफेक्ट घेतली असेल तर आपले मोदक हे कळी पाडताना देखील तुटत नाहीत आणि सुंदर मोदक तयार होतात. सर्वच मोदक आपण तयार करून घेतलेले आहेत. आता आपण याला उकडून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे आणि अशा पद्धतीची चाळणी त्यावर ठेवली आहे. आता तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये देखील मोदक उकडून घेऊ शकता. आता एक कॉटनचा कपडा ओला करून व्यवस्थित पिळून घेतलेला आहे, तो या चाळणीवरती ठेवायचा आणि त्यामध्ये मोदक एक एक करून उकडण्यासाठी ठेवून द्यायचे. आता 15 मिनिटांसाठी आपण हे उकडून घेणार आहोत. याला व्यवस्थित झाकून ठेवायचं. 15 मिनिटांनी चेक करूया. 15 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपले मोदक उकडलेले आहेत. आता याला चेक कसं करायचं की हे व्यवस्थित उकडले गेले आहेत का, तर हात लावून बघायचं. हाताला जर हे चिकटत नसतील तर समजायचं की हे व्यवस्थित उकडले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता सगळेच मोदक अधिक सुंदर कळ्याचे तयार झालेले आहेत, फुटलेले नाहीत. उकडताना देखील अगदी मऊ लुसलुशीत असे हे तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये याला काढून घेतो. 2 बॅचेसमध्ये मी दोन्ही मोदक उकडून घेतलेले आहेत. आता इथे एका ताटामध्ये केळीच्या पानावर वाटीमध्ये मी तूप काढून घेतलेलं आहे आणि एक एक मोदक आपण या ताटामध्ये काढून घेतो. उकडीचे मोदक बनवणं अजिबात अवघड नाही आहे, खूप सोपं आहे. फक्त आपण योग्य तांदूळ वापरायचा. मी इथे आंबे मोहर घेतला कारण त्यामध्ये कोणत्याही इतर तांदळाची मिसळ करावी लागत नाही. तुम्ही जर इंद्रायणी घेतला तर इंद्रायणीचे मोदक हे थोडेसे चिकट होतात, छान होतात पण चिकट होतात. आंबे मोहर घेतला तर त्यामध्ये इतर तांदूळ मिक्स करावा लागत नाही, पांढरे शुभ्र मोदक तयार होतात आणि खूप जास्त चिकटही होत नाहीत. आता यावर तूप घालूत आणि नैवेद्य दाखवण्यासाठी रेडी आहे. तुम्ही नक्की करून बघा. फक्त उकड घेतानाही परफेक्ट उकड घ्यायची आहे आणि सारणही आपल्याला खूप ओलं चिपचिप असं बनवायचं नाही, अगदी परफेक्ट सारण तयार करायचं आहे. या गोष्टींची काळजी घेतली तर अगदी परफेक्ट असे आपले मोदक पहिल्याच प्रयत्नात तयार होतात.
रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअरही करा. Thank you for watching.